मी राजसाहेबांना विनंती करेन की त्यांनी कृपया या ट्रेलर लॉन्चबद्दल, हा ट्रेलर पाहिल्यानंतर आपलं मनोगत व्यक्त करावं.
माझे मित्र महेश मांजरेकर, त्यांची संपूर्ण टीम आणि माझ्या सगळ्या मराठी बांधवांनो आणि भगिनींनो, मला आज आनंद होतोय की एक काठेवाडी माणूस मराठी शिवाजी महाराजांवरती पिक्चर करतोय. खरं तर मी मगाशी ट्रेलर बघताना मला सुचत होतं की महेश कोठारेंना सांगितलं पाहिजे, खरं तर झपाटलेला 2 हा चित्रपट महेश मांजरेकर वरती काढावा त्यांनी. खरंच झपाटलेला आहे तो, म्हणजे तो कधीही भेटला तरी पण कोणत्या ना कुठच्या चित्रपटाच्या स्टोरीबद्दल बरं एक वेगळाच विचार घेऊन होतो. मागे तो कुठला चित्रपट आपला वेडात मराठे वीर दौडले सात, जे पाहतो ते भव्य पाहतो. म्हणजे आमच्यामधला एक अत्यंत कॉमन गोष्ट अशी आहे की आम्ही दोघेही ज्या गोष्टी पाहतो त्या भव्य पाहतो. आणि शिवाजीराजे भोसले बोलतोय हा पहिला चित्रपट हा मुंबई, ठाणा, पुणा, नाशिक वगैरे या सगळ्या शहरांसाठीचा होता. हा चित्रपट ग्रामीण महाराष्ट्रासाठीचा आहे आणि त्या महाराष्ट्राबद्दलच्या संवेदना जाग्या असल्याशिवाय असे चित्रपट घडत नाहीत. आणि आज शेतकऱ्यांबद्दलच्या अशा प्रकारे शेतकऱ्यांबद्दलचा विषय, शेतकरी आत्महत्याबद्दल यांच्याबद्दलचा विषय हा अशा प्रकारे मांडणं हा एक धाडस आणि वेगळाच विचार आहे. तो वेगळाच विचार करत असतो. आणि हेच त्याचं आत्ताचं ट्रेलर पाहून आपल्याला सर्वांनाच कळलेलं असेल, समजलेलं असेल. मी दरवेळेला मागे पण म्हटलं होतं की हिंदी चित्रपटसृष्टीमधले यश चोपडा तसे मराठी चित्रपटसृष्टीमधले महेश मांजरेकर एवढं निश्चित आहे.
आणि याही चित्रपटाला मला असं वाटतं महाराष्ट्र प्रचंड उचलून धरेल अशी मला पूर्णपणे खात्री आहे. शिवाजी महाराजांवरती अनेक चित्रपट आले, लोकांनी आजपर्यंत उचलून धरले, परंतु ते खरंच शिवाजी महाराजांवरचे ऐतिहासिक चित्रपट होते जे मराठीमध्ये आले. हा वर्तमान आणि भूतकाळ यांच्या संगमावरचा एक अप्रतिम चित्रपट आज महेश मांजरेकर इथे घेऊन येत आहेत. मला असं वाटतं महाराष्ट्रातली मराठी जनता ही तसाच चित्रपट उचलून धरेल अशी मला आशा आहे, खात्री आहे. झी बरोबरच आहे आपल्या. तुम्ही काय ब्लॉकबस्टर घ्यायचेच ठरवलेले दिसत आहेत बरं का. त्याच्यामुळे सर्वांना मी महेश बरोबरच्या आत्ताच व्यासपीठावरती आहेत तेवढेच नव्हे, याच्यामध्ये काम केलेली टिंगणी सगळे जण आहेत, अनेक लोक याच्यामध्ये यांनी काम केलेलं आहे. त्या सर्वांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार सर. सर, आपला सिनेमा 31 ऑक्टोबर रोजी रिलीज होतोय, संपूर्ण महाराष्ट्रात, भारतात प्रदर्शित होतोय. या सिनेमाच्या निमित्ताने मी तुम्हाला तुमचं मनोगत व्यक्त करण्यासाठी सांगेन की जेव्हा जेव्हा तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांविषयी बोलता, त्यांच्याविषयी तुमच्या कलेतून काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करता, तेव्हा तुमच्या मनात नेमके विचार काय असतात आणि तुम्ही महाराष्ट्राला काय सांगू इच्छिता?
खूप झाले प्रश्न, पण तरी नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल सिनेमा हा दुसराच आहे. पहिला विषय वेगळा होता, त्याचा संदर्भ वेगळा होता. हा एकतर हा पार्ट 2 नाही आहे त्या सिनेमाचा, हे मला आधीच क्लिअर करायचं आहे. हा सिनेमा वेगळा आहे, त्याचा विषय वेगळा आहे. शेतकरी आत्महत्या प्रश्न मला खूप बरेच वर्ष त्रास देत होता, म्हणजे का? आणि मग त्याचं ज्यावेळेला रिसर्च केलं की काय काय आहे आणि किती त्यांची कर्ज आहेत, का आत्महत्या करतात, तेव्हा असं विचार आला की साधारण एक 14 लाख कोटीचं कर्ज माफ केलं ऑफ इंडस्ट्रियलिस्ट आणि ह्यांचं, आणि मग शेतकरी का आत्महत्या करतो काही हजार रुपयांसाठी? तर कुठेतरी त्याच्यावरती एक रिफ्लेक्ट करणं खूप मला गरजेचं वाटत होतं. आणि मग तो सिनेमा करायचा. ते basically it was an accident. हा सिनेमा, ही जी दोन मुलं आहेत ज्यांना राष्ट्रीय पारितोषिक मिळालं, भार्गव आणि त्रिशा, हे त्यांचा सिनेमा बघून मी खूप इम्प्रेस झालेलो होतो. ज्याला त्यांना राष्ट्रीय पारितोषिक मिळालं त्यांना घरी बोलवलं आणि असं डोक्यात आलं की ह्या दोघांना घेऊन एक सिनेमा करायचा. आणि खूप दिवस ते डोक्यात होतं. आणि मग ती दोन शेतकऱ्यांची मुलं आणि त्यांच्या वडिलांनी आत्महत्या केली आणि how would Shivaji Maharaj react to it, हा एक विषय आला. आणि मग ते होत गेलं. आणि सिनेमा आकाराला आला आणि today I am very happy तो आकाराला आला, कारण हा प्रश्न खूपच गंभीर आहे. आजही या वर्षी ओला दुष्काळ आहे, शेतकरी आत्महत्या अजूनही चालू आहे, जवळजवळ रोज आत्महत्या होते, जवळजवळ नाही रोजच आत्महत्या होतात. तरी आपण का म्हणजे can we do something, म्हणजे त्याच्यावरती एक फोकस टाकला तर काही होऊ शकतं का? सिनेमा हिरो हिरोईन नाही आहे सिनेमात. हा बेसिकली सिनेमा महाराज किती चिडू शकतात हे कळेल आपल्याला महाराष्ट्रात घडणाऱ्या गोष्टींबद्दल. त्याबरोबर इतरही गोष्टी आहेत ज्या आपल्याला ऍड्रेस करायच्या त्याच्यात. मराठी माणूस हा याची गोष्ट आहेच ती. आपल्याच राज्यात आपलीच कुचंबना होते का आणि how would Maharaj react to it, दोन तीन गोष्टी एकत्र करून हा सिनेमा झाला.
वा सर, एकंदरीत तुमचं मत ऐकून आम्हा सर्वांना खरंच आनंद होतोय की आज महाराष्ट्रात असे दिग्दर्शक आहेत, असे कलाप्रेमी आहेत आणि असा सामान्य माणूस आहे जो कुठल्या ना कुठल्या मार्गाने प्रश्न विचारण्यासाठी तयार आहे आणि महाराजांचे आदर्श, महाराजांचे विचार पुढे नेण्यासाठी तयार आहे. धन्यवाद महेश सर. आता मी जास्त तुमची उत्सुकता शिगेला नेत नाही, कारण यापूर्वी या सिनेमाचा टीजर आला होता, त्यामुळे महाराष्ट्रातील प्रत्येक माणसाला खूप उत्सुकता लागून राहिली होती की काय सिनेमा असणार आहे. आणि आज या सिनेमाचा ट्रेलर लॉन्च आहे, ट्रेलर लोकार्पण सोहळा आहे. तर मी माननीय महेश मांजरेकर सरांना विनंती करतो की त्यांनी स्थानपन्न व्हावं आणि आता आपण पाहणार आहोत पुन्हा शिवाजीराजे भोसले या सिनेमाचा trailer.
Thank you.
Thank you sir.